नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. त्या दिवशी आपण शॉर्ट लव्ह स्टोरीचा भाग 1 पाहिला आहे. आज आपण भाग शेवटचा पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. दिवस असेच पुढे जात होते आणि दोघे सोबत असूनही एका घरात राहत असूनही खूप दूर होते. 4 महिने असेच निघून गेले. अविनाशच्या मनातून हळूहळू ती भावना निघून जाऊ लागली होती की त्याला श्री आवडत नाही. उलट आता तो तिचाच विचार करत होता. तिच्याच गोष्टी त्याला आठवत होत्या. ती घरात आहे म्हणून त्याच्या घराला घरपण आहे हे आता त्याला समजू लागलं होतं. शेवटी प्रेम जरी महत्त्वाचं असलं तरीही एक पॉझिटिव्ह व्यक्ती आयुष्यात सोबती म्हणून असणं किती गरजेचं आहे हे त्याला समजू लागलं होतं. रात्रीचे 8 वाजले होते. तो आपल्या ऑफिसमध्ये बसून काम करत असताना त्याचा एक कलिग त्याच्याजवळ आला. अरे अविनाश, उद्या सोबत जाऊ राकेशच्या घरी, त्याचा कलिग हेमंत त्याच्या बाजूला बसत म्हणाला. तसं अविनाश विचारातून बाहेर आला. काय रे, राकेशच्या घरी का? आणि आज तो आला कसा नाही ऑफिसमध्ये? अविनाशने इकडे तिकडे नजर फिरवत पाहिलं आणि विचारलं. तुला नाही माहीत का रे? हेमंत जरा चकित होऊन म्हणाला. काय रे, काय झालं? असं का रिॲक्ट करतो आहेस? त्याने गोंधळून विचारलं. अरे राकेशने आत्महत्या केली आहे ना, वारला तो. उद्या अंतिम संस्कार करणार आहेत म्हणून म्हटलं उद्या जाऊया त्याच्या घरी, हेमंत म्हणाला. तसं अविनाश अगदी शॉक झाला. हे काय बोलतोयस, असं कसं अचानक? त्याने अगदी शॉक होऊन विचारलं. अरे तुला तर माहीतच आहे, त्याने एका दुसऱ्या मुलीशी आपल्या पहिल्या बायकोला सोडले आणि एक मुलगी होती रे त्याला छोटी, त्यांना काढून टाकले त्याने घरातून, तेही एका दुसऱ्या स्त्रीच्या नादी लागून. पहिल्या बायकोचा स्वभाव खूप छान होता रे त्याच्या, चांगली बाई होती ती, बोलणं पाहुणचार व्यवस्थित होतं. पण राकेशला दुसरी मुलगी पसंत पडली आणि सगळं काही सोडून देऊन तिच्याशी लग्न केलं. आणि फक्त एकच वर्ष झालं असेल आणि त्याला समजले की त्याच्या दुसऱ्या बायकोचं भलतीकडेच अफेअर चालू आहे.
दुसरी बायको पळून गेली कोणासोबत तरी. धक्का सहन नाही झाला त्याला. शेवटी डिप्रेस होऊन आत्महत्या केली त्याने. वाईट झालं रे. सध्याच्या जगात कोणाला मिळते का लॉयल पार्टनर? त्याला मिळाली होती पण त्याला कदर नाही तिची. क्षणिक आकर्षणाला भुलला तो. आणि त्याचे कर्माचे फळ बघ. वाईट झाले त्याच्यासोबत. पण वेळ निघून गेली आता. हेमंत म्हणाला. आणि अविनाश अगदी सुन्न झाला. अगदीच अंगातून जीव गेल्यासारखं झालं त्याला. लॉयल मुली खूप कमी भेटतात रे. पण आपण मुले ना अजूनच चांगल्या चेहऱ्याच्या मागे धावतो. आणि जी लॉयल भेटली असते तिला सोडून भंगार मुलींच्या मागे लागून सगळंच उद्ध्वस्त करून देतो. माझं तर लग्न पण झालं नाही अजून. पण साला लॉयल पार्टनर भेटत नाहीये कुठे. म्हणून आता लग्न करायची पण भीती वाटू लागली आहे. हेमंत म्हणाला तसं अविनाश अजूनच गादर झाला. तो काहीच बोलला नाही. क्षणिक आकर्षण आणि खऱ्या साथीदाराच्या प्रेमाचा विसर या गोष्टी त्याला समजवू लागल्या. तो तसाच घाईघाईत घरी जाण्यासाठी निघाला. किती मूर्खासारखा वागलो मी. मी हे कसं काय विसरू शकलो की सध्याच्या काळात एक लॉयल जोडीदार मिळणं किती गरजेचं आहे. आणि श्री? ती तर अगदी लॉयल आहे माझ्याशी. ती तर लग्नाआधीच म्हणाली होती मला की ती जीव देईल एक वेळ पण मला धोका नाही देणार. मग मी कसं काय तिच्यासोबत हे असं वागू शकतो? नशीब, नशीब मी काही चुकीचा निर्णय घेतले नाही. अर्थात चुकलो आहे मी तिला हे असं सगळं म्हणून. आता माफी मागतो मी तिची. पण मला तिला दूर जाऊ द्यायचं नाही. तो मनातच बडबडला आणि घाईतच घरी आला. रात्रीचे 10-10:30 वाजले त्याला घरी यायला. आज जरा जास्तच उशीर झाला होता त्याला. तो आला तर श्री हॉलमध्ये बसून लॅपटॉपवर काम करत होती. तो तसाच तिच्याजवळ गेला. तो तिला काही बोलणार तितक्यात त्याची नजर लॅपटॉपवर गेली तसं त्याच्या कपाळावर आढ्या पसरल्या. हे काय आहे श्री? तू मॅट्रिमॉनीवर तुझी आयडी का बनवली आहे आणि त्यावर सिंगल म्हणून का रजिस्टर केलं आहेस? त्याने गोंधळून विचारलं. काय म्हणजे? आता फक्त 2 महिने राहिलेत आपल्याला सोबत. नंतर डिवोर्स घेणार आहेस ना? मग तू तुझ्या आयुष्यात पुढे जाशील कोणाला तरी घेऊन. मग मी काय एकटीने तुझ्या आठवणी झुरत बसायचं? तुला अधिकार आहे पुढे जाण्याचा, मग मला का नाही? शेवटी माणूस आहे मीही. मला तर सोबत लागेल कोणाची ना कोणाची.
म्हणून त्याची तयारी करून ठेवते आहे. पण तू काळजी करू नकोस. फक्त प्रोफाईल बनवून ठेवते आहे. बाकी सगळं आपलं डिवोर्स झाल्यावरच करेन. कारण माझ्यासाठी लग्न हे नातं खेळ नाहीये. आदर आहे मला या नात्याचा. म्हणून आपला डिवोर्स होईपर्यंत मी काहीही चुकीचं करणार नाही. ती म्हणाली आणि आपला लॅपटॉप घेऊन रूममध्ये जाऊ लागली. पण अविनाशने मात्र तिला हाताला धरून जवळ ओढलं. तू असं काहीही करणार नाहीयेस श्री. ही प्रोफाईल काढ तिथून. आपण वेगळे होत नाही आहोत. नाही व्हायचंय मला वेगळं तुझ्यापासून. तो तिला अगदी आपल्या जवळ ओढत म्हणाला. तसं तिने अगदी शॉक होऊन त्याच्याकडे पाहिलं. तसं तिच्या चेहऱ्यावर गोंधळलेले भाव पाहून त्याने दीर्घश्वास सोडला. I am sorry Shri. खूप दुखावलं आहे मी तुला. पण मला खरंच वेगळं व्हायचं नाहीये तुझ्यापासून. प्लीज. तो तिला जवळ घेत शांतपणे म्हणाला. तसं तिने अजूनही त्याच्याकडे अविश्वासाने पाहिलं आणि दुसऱ्याच क्षणी सटाक! श्रीने अविनाशच्या कानाखाली जोरदार लागली. तसं अविनाश अगदी शॉक होऊन तिच्याकडे पाहू लागला. तिने तसंच लॅपटॉप बाजूला ठेवून दिला आणि त्याची कॉलर धरली. तू समजतोस काय स्वतःला अविनाश? मी का खेळणं आहे का तुझ्या हातचं, जे तुला वाटेल तेव्हा तू माझ्यासोबत खेळशील आणि वाटेल तेव्हा फेकून देशील? ती रागातच म्हणाली. त्याची कॉलर ओढून, पण डोळ्यातून अश्रूही वाहत होते. डोळे तर दुःखाने भरलेले होते. ती दुखावली गेली आहे खूप हे समजलं त्याला. तसं त्याने तिचा चेहरा आपल्या हातात घेतला. I am really sorry Shri. खरंच चुकलो गं मी. चुकलो मी. यावेळी माफ कर मला. पुन्हा असं काही होणार नाही. प्लीज. तो तिला समजावत म्हणाला. माफ करू? माफ करू मी तुला? अरे गेल्या 4 महिन्यापासून कोणत्या परिस्थितीतून जातेय मी कळतंय का तुला? नको नको ते विचार येऊन गेले मला. नवरा डिवोर्स मागतोय माझ्याकडून. दूर व्हायचंय त्याला माझ्यापासून. अशा अवस्थेत काय करू मी सांग ना? घरी कसं सांगेन मी माझ्या आई-बाबांना काय सांगेन? तुझ्या आई-वडिलांना काय सांगेन? त्यांच्या प्रश्नाची काय उत्तर देणार मी? हे विचार करून डिप्रेस झाली मी. डिवोर्स झाला तर कारण काय सांगू त्यांना की का डिवोर्स घेतोय आम्ही? कारण माझ्या नवऱ्याला मी पसंत नाही आता?
थकला आहे तो मला. काय सांगणार होती मी त्यांना सांग ना? कशी गेली असती मी तोंड वर करून माझ्या घरी? माझा संसार मोडून? आई बाबांना कसं फेस करणार म्हणून स्वतःचं घर घेण्यासाठी धडपडतेय मी गेल्या 4 महिन्यांपासून. आणि आता तू माझी माफी मागतोयस? सगळं काही विसरून जाऊ म्हणून म्हणतो आहेस? तिने रडतच त्याला जाब विचारला तसं त्याच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सॉरी, चुकलो गं मी. तो एवढंच म्हणत होता. नको म्हणूस मला सॉरी. नाही ऐकायचंय मला ते. आणि काय रे, कसं म्हणलास मला की आता तुला माझ्यात इंटरेस्ट नाहीये म्हणून? वस्तू आहे का मी हे सांगायला मला? अरे गेल्या 2 वर्षांपासून तुझ्यावर जीव ओवाळून टाकते आहे. तुझ्या आजारपणात मी होते. तुझ्या दुःखात मी होते. तुझ्या आईवडिलांना पाहते आहे. तुझ्या नातेवाईकांना पाहत आहे. फक्त मन नाही तर माझं शरीरही तुला दिलं वेळोवेळी. तरीही कसं म्हणलास माझ्यात इंटरेस्ट नाहीये? आणि तुझं बाहेर मन भटकत आहे म्हणून? दुसरी स्त्री पसंत येऊ लागली तुला? काय पसंत येऊ लागलं तिच्यात? तिचा चेहरा? तिचं शरीर? अरे स्त्रीचे शरीर पसंत पडलं तुला, तर मग स्त्री नाहीये का? तर मग मी स्त्री नाहीये का? तिला जे अंग आहे तेच अंग मला आहे ना? मग कसं काय तू कोणा इतर स्त्रीचा विषय माझ्यासमोर काढू शकतोस? तिने रडतच विचारलं. 4 महिन्याचं दुःख आज बाहेर पडत होतं. तुटली होती ती. आणि तिला असं दुःखाने रडताना पाहून तोही रडू लागला. त्याने सरळ हात जोडले तिच्यासमोर. मला मला माफ कर श्री. खरंच चुकलो. खरंच चुकलो मी. काही वेळ भांबावलो होतो गं. पण आता शुद्धीवर आलोय मी. तुझी किंमत कळली आहे गं मला. आता नाही वागणार तसं आणि माझं बाहेरही काही अफेअर नाही आहे गं. नाही वागलोय मी तसं काही. प्लीज विश्वास ठेव. तुला दुखवलंय मी त्यासाठी खरंच सॉरी. तो तिच्यासमोर हात जोडत म्हणाला. पण तिने रडतच तोंड फिरवून घेतलं. मी माझं घर घेतलं आहे. 2 महिने अगोदरच मी माझं घर घेतलं आहे अविनाश. आता आपण डिवोर्स घेऊ शकतो. तुला आणखी 2 महिने थांबायची गरज नाही. श्री आपले डोळे पुसत कोरडेपणाने म्हणाली.
तसं अविनाशच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला वाटलं होतं की तिच्याशी बोलेल, तिची माफी मागेल तर सगळं काही ठीक होईल लवकरच. पण इथे तर सगळं काही उलटं होताना दिसू लागलं होतं त्याला. तो पटकन पुढे झाला आणि तिचा हात आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याचा हात झिटकावून दिला. ती तशीच आपल्या रूममध्ये निघून गेली आणि दरवाजा आतून बंद केला. ती खूप तुटली होती. अगदी हुमसून हुमसून रडत होती ती. बाहेर अविनाशही तिला आवाज देत रडत होता. आज खऱ्या अर्थाने तो तिला अगदी गमावण्याच्या मार्गावर होता. आजवर त्याने तिला अगदी ग्रँटेड घेतलं होतं, पण आज त्याला सगळं उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटू लागलं. तो बाहेर उभा राहूनच तिची माफी मागत होता. तिला मनवण्याचा प्रयत्न करत होता. अगदी रडत होता तोही, अगदी तिच्यासारखाच. पण तिने काही रात्रभर दरवाजा उघडला नाही. दुसऱ्या दिवशी मात्र तिने दरवाजा उघडला, पण ती अगदी तयारी करूनच बाहेर पडली आणि हातात आपली सामानाने भरलेली बॅग परत बाहेर ओढली. ते पाहून रात्रभर न झोपलेला अविनाश अजूनच हादरून गेला. श्री, नको ना प्लीज, तो तिला समजावत म्हणाला. कसं विश्वास ठेवू मी तुझ्यावर अविनाश? काल डिवोर्स घेऊ म्हणालास, आज म्हणतो आहेस की डिवोर्स नाही घ्यायचा. पुढे जाऊन परत तुझे मत बदलले तर मी काय करायचं? अजून आपल्याला मूल बाळ नाहीये आणि असं डिवोर्स घेऊ म्हणतोस. उद्या जर मूल बाळ झालं आणि पुन्हा म्हणालास की आता मी आवडत नाही तुला, मग मी काय करायचं? तुझ्या पाया पडायचं का? आणि मला असा नवरा नकोच ज्याचं मन घडी घडी बदलतंय. बरोबर बोलतोय तू, आपण डिवोर्स घ्यायलाच हवा. मला नकोस आता तू, ती अगदी निर्विकारपणे म्हणाली. तसं तो अजूनच गयावया करू लागला. ती मात्र तशीच निघून गेली त्याचं न ऐकता. ती तिच्या माहेरी निघून गेली. आता मात्र अविनाश खूपच घाबरला. त्या दिवसानंतर खूपच तुटला होता तो. त्याला झोपही लागत नव्हती. सारखं टेन्शन येत होतं. शेवटी त्याने त्याच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. शेवटी तो घरी गेला आणि झालेला प्रकार आपल्या आई-वडिलांना सांगितला. तेही भयंकर चिडले त्याच्यावर. त्याने माफीही मागितली. शेवटी काय करणार, अविनाश आपल्या आई-वडिलांसोबत श्रीच्या घरी गेला.
इकडेही श्रीने झालेला प्रकार तिच्या आईवडिलांच्या कानावर टाकला होता. म्हणून तेही नाराज झाले होते अविनाशवर. पण त्याहून जास्त काळजी तर त्यांना श्रीची वाटत होती. कारण अगदी शांत झाली होती ती. फक्त आठवडाच झाला होता तिला घरी येऊन. पण अगदी कोमेजून गेलेली होती ती. अविनाश मात्र तिला घ्यायला घरी आला होता आणि स्वतःहून अगदी हात जोडून श्रीच्या आईवडिलांची माफी मागितली. तसं त्यांनीही संधी दिली त्याला. कारण त्यांनाही आपल्या मुलीचा संसार सुखाचा व्हावा एवढीच इच्छा वाटत होती आणि अविनाशनेही त्यांना वचन दिले होते की तो पुन्हा असं काही करणार नाही, वागणार नाही. म्हणून त्यांनाही त्याच्यावर विश्वास दाखवला. श्री दुखावली गेली होती म्हणून ती नकारच देत होती अविनाशसोबत राहायला. पण शेवटी तिच्या आईने आणि अविनाशच्या आईने तिची समजूत काढली आणि एक संधी द्यायला सांगितली अविनाशला. म्हणून श्रीने समजून घेत घाबरूनच एक संधी त्याला देण्याची ठरवली. 25 वर्षांनंतर. लग्नाचा मंडप समोर होता आणि तेथे एक नवीनच जोडपं लग्नाच्या बंधनात बांधलं होतं. Thank you Shri. जर त्या दिवशी तू मला माफ करून माझ्या आयुष्यात परत आली नसतीस तर कदाचित आज मी एवढे सुखाचे क्षण जगलोच नसतो. आज आपल्या मुलाचे लग्न आहे आणि मी खूप खुश आहे की आज एवढ्या वर्षांनंतरही सोबत आहोत. म्हातारपणात आलेल्या अविनाशने केस पांढऱ्या झालेल्या श्रीला जवळ घेत म्हटलं. तसं श्रीने समोरच्या नवऱ्याच्या वेशात असलेल्या मुलाला पाहून गालात हसली. माफ तर मी करणार नव्हतेच, पण तुम्हीही त्या दिवसानंतर सिद्ध करून दाखवले वेळोवेळी की तुम्हाला तुमच्या गोष्टीचा पश्चाताप आहे आणि पुढे मला कधी दुखावणार नाही म्हणून विश्वास ठेवला तुझ्यावर. आता एवढीच अपेक्षा आहे की आपल्या मुलाचा पण संसार सुखाचा व्हावा. श्री अविनाशकडे पाहत त्याच्या खांद्यावर डोकं टेकून म्हणाली. तसं अविनाशने तिला प्रेमाने जवळ घेतलं. नक्की करतील ते सुखाने संसार, आपणही केला, तेही करतील. शेवटी लग्न म्हणजे परीक्षाच असते गं प्रत्येक पावलावर. क्षणभर आकर्षणाला जो पार करेल तो नक्कीच सुखाचा संसार करेल, एवढं नक्की. अविनाश म्हणाला. तसं श्रीने हुंकार भरला आणि दोघेही समाधानाने आपल्या मुलाकडे पाहू लागले जो आपल्या होणाऱ्या बायकोसोबत सप्तपदी घेत होता. दोघेही खुश होते. समाप्त.
ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान स्टोरीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.